जिल्ह्यातील नगर परिषद नगरपंचायती निवडणुकीच्या निमित्तानं नामदार हसन मुश्रीफ यांना सत्ता मिळवण्याची घाई झाली आहे. यातूनच त्यांनी त्यांचे कट्टर राजकीय विरोधक असणाऱ्या समरजितसिंह घाटगे यांच्याशी हातमिळवणी केली आहे, अशी टीका शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक यांनी आज केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस खासदार शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनी घाटगे हे या पक्षाचे अधिकृत सदस्यच नसल्याचा धक्कादायक खुलासा केलाय.
राजकीय विद्यापीठ अशी ख्याती असणाऱ्या कागल तालुक्यातील नगरपरिषद नगरपंचायती निवडणुकीच्या निमित्तानं नामदार हसन मुश्रीफ आणि त्यांचे राजकीय विरोधक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सदस्य समरजितसिंह घाटगे यांच्यात दिलजमाई झाली आहे. त्यावर शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक यांनी नामदार मुश्रीफ यांच्यावर टीकेचा निशाणा साधलाय. मुश्रीफ यांना सत्तेची घाई झाल्यामुळंच त्यांनी कार्यकर्त्यांना विचारात न घेता हा निर्णय घेतलाय, अशी टीका संजय मंडलिक यांनी केली आहे.
आमच्या तालुक्यात कुठलाही गट असला, कार्यकर्त्याशी चर्चा करून निर्णय घेतोय. पण यावेळी त्यांनी म्हणलेलं आहे, अतिशय गडबड त्यांना झाली. मग गडबड कशाची होती? सत्तेची गडबड होती. त्या सत्तेच्या गडबडीमुळे जनता ते विसरले आणि ते जनतेनं आता ते लक्षात घेतलंय की ऐनवेळी आपल्याला हे वाऱ्यावर टाकतात, त्यांच्यासाठी आपण डोकी फोडून घेतोय.
वापरा आणि फेकून द्या हीच मुश्रीफांची राजनीती आहे. मुश्रीफ घाटगे गट एकत्र आल्यामुळं मंडलिक गट उघड्यावर पडणार नाही, जनताच मंडलिक गटाच्या पाठीशी आहे, असंही संजय मंडलिक यांनी नमूद केलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनीही मुश्रीफ घाटगे राजकीय समझोता एक्सप्रेसवर भाष्य केलंय. समरजितसिंह घाटगे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कोणत्याही स्तरावर पदाधिकारी किंवा सदस्य नाहीत, त्यामुळं त्यांच्या निर्णयाचा परिणाम आपल्या पक्षावर होणार नाही, असं व्ही. बी. पाटील यांनी स्पष्ट केलंय.
कागलमध्ये पूर्ण ताकद देऊन पवार साहेबांनी आर्थिक मदत आणि ताकद देऊन सुद्धा लढले होते. त्यामुळे त्यांची जिल्ह्यावरती कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही आणि जिल्हा त्यामध्ये कुठल्याही प्रकारे त्याच्या दखल घेतली जाणार नाही.